नमस्कार शेतकरी बंधूंनो, ऑटोमॅटिक कांदा निवडणी यंत्र म्हणजेच onion Grading Machine. तर या मशीनच्या माध्यमातून दिवसभरात तुम्ही 200 ते 250 गोण्यांची योग्य आणि अचूक निवड या कांदा निवडणी यंत्राच्या माध्यमातून या ठिकाणी करू शकताय. तर याला इंजिनवरती आपण चालवल्यामुळं कुठल्याही पद्धतीने तुम्हाला ढकलायची गरज नाही आहे. आता इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज चाकण पुणे या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन तुम्ही या Onion Grading Machine चा लाईव्ह डेमो स्वतः चालवून पाहू शकता. तर या ग्रेडिंग मशीनच्या माध्यमातून तुम्ही 4 नमुन्यांचे कांदे किंवा 4 साईजचे कांदे वेगवेगळे करू शकता. तर होल आपण स्टँडर्ड साईजनं पाडलेला असल्यामुळे योग्य आणि अचूक पद्धतीने निवड तुम्हाला या Onion Grading Machine च्या माध्यमातून या ठिकाणी होते. तर ज्यावेळेस म्हणजे कांदा निवडणी करायची असते त्यावेळेस वेळेवर मजूर न मिळाल्यामुळं आपल्याला कांदा निवडायला उशीर होतो आणि ज्यावेळेस भाव चांगले असतात त्यावेळेस सगळ्यांचेच कांदे निवडायचे असतात, तर त्यावेळेस आपल्याला लेबर मिळत नाही. तर हे मशीन जर तुमच्याकडे असेल तर दिवसभरात फक्त 3 ते 4 लेबरच्या सहाय्यानं तुम्ही 200 ते 250 गोण्यांची योग्य आणि अचूक निवड या ठिकाणी करू शकताय. तर इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज चाकण पुणे या ठिकाणी हे आधुनिक मशीन आपल्यासाठी डेव्हलप केलेलं आहे. तर या मशीनच्या माध्यमातून कांद्याला कुठेही डॅमेज होत नाही. बऱ्याच ठिकाणी मशिनरी आहेत मार्केटमध्ये, पण कांद्याचं टरफलं जात असेल किंवा कांद्याला डॅमेज होत असेल, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टी याच्यामधून घडतात. तर ह्या मशीनच्या बाबतीत त्या गोष्टी घडत नाही आहेत. आणि होल आपण याला एवढ्या अचूक आणि योग्य पद्धतीने पाडल्यामुळं आता 2 चाळणींच्यामध्ये जी काही साईज असेल होलांची त्याच साईजचे कांदे त्या त्या होलमधून बाहेर पडणार. त्याच्यामुळे 1 नंबरमध्ये 2 नंबरचे कांदे तुम्हाला मिक्स सापडणार नाहीत किंवा 2 नंबरमध्ये 3 नंबरचं मिक्सिंग होत नाही. असे 4 नमुन्यांची योग्य आणि अचूक कांद्याची निवड तुम्ही या मशीनच्या माध्यमातून या ठिकाणी करू शकता. तर प्रत्यक्ष डेमोसाठी इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज चाकण पुणे या ठिकाणी भेट द्या, लाईव्ह डेमो स्वतः चालवून पहा. आणि ऑनलाईन बुकिंग करायचे असल्यास संपर्क साधा, डिलिव्हरी संपूर्ण महाराष्ट्रात घरपोच मिळेल. आमचा संपर्क क्रमांक आहे 8459204892, 8459204892. ऑटोमॅटिक कांदा निवडणी यंत्र म्हणजेच Onion Grading Machine.